अनंत टी देई रिफ्रेश हमी. कार्यालयीन वेळेत मालवण पंचायत समितीमधील कर्मचारी आवाराच्या बाहेर फिरत असतात. त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते महेश जुवाटकर यांनी पंचायत समितीत उपोषण छेडलंय.
मालवण पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना गटविकास अधिकारी यांना वारंवार सांगून सुद्धा कर्मचारी ग- गटविकास अधिकारीचं ऐकत नाही आणि बा ड्युटीच्या वेळात बाजार किंवा गॅस, मुलांना सोडणे, बायकांना फिरवणे अशा प्रकारचे वारंवार घ घटना घडत आहे, तरी प्रशासन त्याच्यावर दखल घेत नाही. म्हणून आज दिनांक बारा रोजी मी तात्काळ उपोषण केलेलं आहे. त्याची शासनाने दखल घ्यावी. तरीसुद्धा ते कर्मचारी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं ऐकत नाही. भूमिका काय, असंच जर चालू झालं तर आणि उग्र उपोषण करण्याची वेळ आणू नये, प्रशासनाची दखल घ्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.